जरा बॅड गेट तिकी सँडर्ड हे मस्ट सँडल दोघं तीन हॅंड मिक्सर अजून मशिनरी प्लॅन केली मशिनरी आणून ठेवलं दोन दिवसाचा करून चालू प्रोडक्शन असं मिक्सर आहे ते सगळे प्रोडक्ट आपले ड्रायवर छान ड्रायवर फक्त पाणी टाकायचं आणि यूज करायचं टाकतात डायरेक्ट प्लास्टर केमिकल्स पण बॅगमधलं मटेरियल खाली टाकायचं पाणी उठायचं सिमेंट त्याच्यासाठी काही तुम्हाला लागणार तुम्ही उतलं मटेरियल पाणी टाकलं की डायरेक्ट प्लास्टर ते असं ओढतात आणि हे करतात आता आमच्याकडे मायोग्राफी करतात ते आपलं पूर्ण जसं झालं तसं नाही आता डायरेक्ट मशीन मशीन आहे मशीन असं असं मारतात

हो थो. सर सर जसं जसं अजून पुढे जायचं हे सुरुवातीच एक स्टार्टअप आहे म्हणून केलं अजून पाठीमागे जाय आपल्याला याच्या सोबत अजून एस करायचं बॅगिंग वगैरे जागा घ्या रेडनी जागा घ्या तिथली मुलं बघा म्हटलं आता जन्माला पण लासवण्यात आले तरी इथंच काहीतरी करत इथल्या मुलांना तरी गोष्ट आपल्या सोबत संगतीत राहिल्यापासून काहीतरी नवीन <laughs> तुम्ही आता खटामध्ये काहीतरी चालू केले मी म्हटलं ना सुद्धा आता प्रत्येकाने एम आय डी सी शहरात जाण्यापेक्षा स्वतःचे गावात चालू केलं ते एम्प्लॉईज मी तर आता खटामध्ये म्हणजे खटाव मध्ये भाड्यात दूध आणि इकडे वर देगावमध्ये एक अठ्ठावीस एकर आता एक जमीन घेतला तिकडे साधारणतः चाळीस एक फॅक्ट्र्या टाकायला देतो मी सगळ्यांना एकत्र आणि सात हजार एम्प्लॉयमेंट क्रिएट तेच हा निगडी नाही आली देगाव प्रॉपर देगाव मध्ये देगा। तिकडे करता आम्ही चालू एम्प्लॉय असं झालं पाहिजे आपले जे शहरात परवडत नाहीये शहरातले बिझनेस डायरेक्ट गावात आणायचे आणि गावातले लोकांना एम्प्लॉय होते प्रोडक्शन कॉस्ट कमी होते काहीच नाही लँड कॉस्ट पण काय स्वतःच वर सोलार बसवलं लाइट नेट मेट्रिंग संपलं जर लाईट झिरो लागली तर प्रोडक्शन आणि गावात लेबर पाहिजे तुम्हाला गावातल्या कुठल्याही लेबरला वर्ल्ड क्लास सी मशीन जर आयटीच्या पोरात शिकवली तर तो नंबर वन ऑपरेटर होतो आता सध्या आपल्याकडे टॉप एक्सिस मशीन सुद्धा आयटी ऑपरेटर करतात आपले पोर फार टॅलेंटेड आजकालची पिढी

उपस्थितांचे आभार कार्यक्रमाचे उद्घाटन देखील महाराष्ट्र कृष्णापोरे विकास महामंडळ यांचे या ठिकाणी बालाजी केमिकल आमदार साहेबांचा स्वागत आणि सत्कार करत आहोत आम्ही श्री बाळाजी केमिकल या फॅक्टरीच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित नामदार महे उपाध्यक्ष कृष्ण खोरे विकास महामंडळ तसेच राहुल दादावरे सातारा जिल्हा नियोजन समिती सदस्य सचिन देशमुख माझी स्टेट चेअरमन बिल्डर असेशन ऑफ इंडिया उपस्थित लातूर गावचे ग्रामस्थ आणि मित्रांनो रमेश ओबाळे हे गेल्या पंधरा वर्षापासून आमचे मित्र आहेत ते बी आयचे सभासद आहेत त्यांनी बांधकाम हो व्यवसायात अतिशय उत्कृष्ट के काम केलेलं आहे तसेच बांधकाम रिलेटेड इतर सोसायटी त्यांनी काम चांगले केलेले आहे आज त्यांचे चिरंजीव रुबे नवीन व्यवसायात प्रदार्पण करत आहे मी जी आय सचेअरमन या नात्याने त्यांना जी आयतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय मी या बालाजी केमिकल्सच्या या नवीन फॅक्टरीसाठी उपस्थित असलेले आपल्या वरेगाव तालुक्याचे लाडके आमदार श्री महेश दरा शिंदे तसेच राहून आणि इतर सर्व मान्यवरांचं पहिले निमित्त स्वागत करतो दादा मला सांगावंसं वाटतं रमेश भाई हे माझे जवळपास वीस ते पंचवीस वर्षापासूनचे मित्र आहेत आणि त्यांचा संघर्षाचा काल मी त्यांचा बघितलेला आहे स्वतः हातानं बरीचशी काही कामं केलेली आहेत आणि फार कष्टातून त्यांनी त्यांचं काही उभं केलेलं आहे वे, वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्याकडं पुरी ब्रेकर आणि केमिकलचे हे वॉटर बुकिंग केमिकल इतर हे सर्व कामं करायचे आणि अतिशय चांगल्या प्रकारचा अभियंता म्हणून त्यांनी सातारामध्ये आपल्या नाव आहे त्यांचं खूप चांगल्या क्वालिटीचं काम करतात आणि अशा या मित्रांनी जे काही नवीन आमच्या जे प्रकल्प चालू केला आहे त्यासाठी आमच्या बिल्डर असोसिएशन ऑफ इंडिया तर्फे मी माझी स्टेट चेअरमन सचिन देशमुख त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो दादा आपले पण मला आम्हाला सर्वांना पण अजून काही योग आला नाही आमचं फार अतिशय अडचणीचं एक महत्वाचं काम होतं आणि दादानी ते स्वतः पाठपुरावा ठेवून जो काय आमचा रोडचा एफेक्ट आम्हाला काही मिळत नव्हता त्या संदर्भात दादानी आमच्या हेमंत कदम आणि आमचे काही मित्र आहेत ते दादांचे कार्यक्रम का त्यांनी पाठपुरावा ठेवून दादांनी स्वतः प्रत्येक ठिकाणी येऊन ते आमचं काम करून सर, दिलं तर दादा सर्व बिल्डर असोशिशन तर्फे आम्ही आपली खूप खूप आभारी आहोत आमच्या आमच्या व्हॉट्सअपचा ग्रुप आहे बिल्डर असोशिशन त्याच्यामध्ये आपल्या नावाची तिथं बरीच चर्चा आहे आपल्यासाठी सर्वांनी धन्यवाद खूप लोकांनी दिले तर ते आपल्याबरोबर आम्ही प्रत्यक्षात येऊन आम्ही आपल्या एका कार्यक्रमामध्ये कार्यक्रम घेऊन आपल्याला आपण आम्ही धन्यवाद नक्कीच देणार आहे आपण दिलेल्या ज्या सरकारी बद्दल

बांधकाम बालकाम व्यवसायासंबीत असणाऱ्या उत्पादनाच्या या कारखान्याच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुलदा कागे पीपल्स पार्टी ऑफ रिपब्लिक इंडियाचे कवाडे गटाचे महाराष्ट्राचे सुपाध्यक्ष आणि बांधकाम व्यवसायातलं चांगलं नाव समितीचा उभा सहकारी मित्र बिल्डर असोसिएशनचे सचिन देशमुख श्री फोगेसार युवा महोत्सवाचा तालुकाध्यक्ष आमचा निलेश यादव आमचे सरपंच संतोष चव्हाण माजी मार्गदर्शक किशन भाऊ सावरकर आमचा युवा नेता शांत सत्ता श्री मचिंदर आमचे अण्णा कुंभार

साताऱ्यामध्ये उद्योग करायचा सोडून एन डी मध्ये उद्योग करायचा सोडून एक चांगलं व्हिजन घेऊन हे रेल्वे चालू झालं त्या रेल्वेचं महत्व फार कमी लोकांना करण्याची आम्हाला माहीत आहे बांधकाम क्षेत्रामध्ये खूप बदल आहे पूर्वीच्या विकार आपण मातीचा करायचो आणि माळाची माती म्हणजे आपल्यासाठी फार महत्त्वाची माती असते त्याच्यामध्ये उपजव पण असतो आणि ही फर्टाईल माती आपण पूर्ण संपत चाललो होतो कित्येक वर्ष त्याच्यावरती प्रक्रिया केल्यानंतर अशी माती तयार होते त्याचं खूप चांगलं पीक येतं पण आपण त्याच्या भाजी विटा तयार करायचो आणि बांधकामात वापरायचो परंतु आज सिपोरिक्षा विटा असतील किंवा ॲश जे बॉयलर असेल फायश जे वेस्ट असते बॉयलर चालल्यानंतर औष्णिक जो आशा आशा ता ता ला ला जी ऊर्जा निर्माण होते त्या कोळशातून तयार झालेलं जे असते ते कुठं जाणार पर्यावरणामध्ये कुठं जाणार तर अशा ऍशच्या माध्यमातून ज्या विटा तयार होतात त्याला पारंपरिक सिमेंट चालत नाही मग त्याच्यासाठी वेगळ्या पद्धतीचा एक फॉर्म्युला लागतो आपण पाहिला असेल सुपोळीच्या विटा खूप हलक्या असतात आणि मजबूत असतात बांधकाम क्षेत्रातलं खूप चांगलं झालेली प्रगती आहे मग त्याला लागणार जे मधलं सिमेंट आहे त्यात सुद्धा खूप लांबून मागवले मला आता तिथे सिमेंट नाही मिळालं तर कित्येक दिवस आमची बांधकाम गोळ्याच्या फॅक्टरीची बंद पडलेली माझी सुद्धा अनुभवलेली तर त्याच्यामध्ये मास्टरी फार कमी लोकांची होती आणि मग आज तोच उद्योग आज आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये लासवण्यात चालू होते फार मोठा आनंद आपल्याला होता येते आज आपल्याला या ठिकाणी ही सुविधा प्राप्त होतात आणि संशोधन केलं त्याबद्दल नवीन गरज नाही असं करणार अभिनंदन करतो आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती पुढं होऊ द्या एक सुंदर असं या ठिकाणी तरी बांधकाम केलेलं आहे आपण सगळ्यांनीही शुभेच्छा देऊया सगळ्यांच्या वतीनं आता मी शुभेच्छा देतो सगळ्यांना वाटलं असेल की आम्ही कसं आलो का कुटुंबाचे सदस्य होतो बरोबर आहे का वेगळं काय होतं का आणि आता राजकारणामध्ये पुन्हा एकत्र आलोय हवाडे गट आणि शिवसेना भाजप युती आहे तेव्हा ते पण घडलेलं आहे हे या गोष्टी पुन्हा पुन्हा एकत्र आलेल्या एक चांगला सहयोग या ठिकाणी होतं रमेश एक होळी आणि धंदा दोन्ही या वास्कोने गावात येत आहेत त्याच्यामुळं इथल्या मुलांना चांगला ही निर्मिती होणार आहे त्यामुळं मी पुन्हा एकदा रमेशना संपूर्ण परिवार खूप या व्यवसायाच्या निमित्तानं मी आणि आमच्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो श्री बालाजी केमिकल्स या कंपनीच्या उद्घाणे उद्घाटनाकरिता आपल्या कोरगाव विधानसभा मतदारसंघाचे विकास रत्न विकासरत्न आदरणीय नामदार माझे मुख्य बंधू महेश दादा शिंदे तसेच या कार्यक्रमासाठी माझे दुसरे बंधू राहुलदादा बर्गे स्टेट चेअरमन आदरणीय सचिनजी देशमुख तसेच माझे डी आयचे चेअरमन सहकारी आदरणीय साहेब या कार्यक्रमासाठी श्री बालाजी केमिकल्स या कंपनीच्या उद्घाट उद्घाटनाकरिता करिता आपल्या कोरगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग विद्यार्थ्या विकास रत्न आदरणीय नामदार माझे मुख्य बंधू महेश दादा शिंदे तसेच या कार्यक्रमासाठी माझे दुसरे बंधू राहुलदादा बर्गे जिल्हा नियोजन ट्रस्ट स्टेट चेअरमन आदरणीय सचिनजी देशमुख तसेच माझे पी आयचे चेअरमन सहकारी आदरणीय साहेब या कार्यक्रमासाठी माझे बी आयचे सगळेच सदस्य आज इथे आलेले आहेत मंगेश जाधव साहेब असतील जी आहेत आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी आला तसेच माझ्या गावचे प्रमुख नागरिक आदरणीय सर्वच ग्रामस्थ या ठिकाणी आपण उपस्थित राहिला खरं तर कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच मी बोलणार होतो पण आभाराचं जबाबदारी आता माझ्यावरती ठीकलेली आहे श्री बालाजी केमिकल्स ही कंपनी मी सातारमध्ये चालू केली होती माझ्याकडं सातारा जिल्ह्याची डिसी डिलरशीप होती या खरिताचे लागणारे केमिकल्स मी गुजरात बँगलोर इतर ठिकाणाहून मागून सातारा जिल्ह्यातील माझ्या बांधकाम व्यावसायिकांना देत होतो पण एक मनात एक पूर्वीपासूनच इच्छा होती की आपण डिलरशिप घेण्यापेक्षा हे स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग करून आपल्या बांधवांना जो महाग मटेरियल जे येते त्याची कॉस्ट कमी करण्यासाठी आपण स्वतः तयार करून आपल्या बांधवांना द्यावं त्यांनी दोन फायदे होणार होते की कन्स्ट्रक्शन कॉस्ट कमी होणार होते आणि सर्वसामान्य सगळ्याच जिल्ह्यातील लोकांना ते कमी किमतीत मिळावं आणि त्यांचे हो। पैसे वाचवावे हे त्याच्यामागचा माझा हेतू होता श्री बालाजी केमिकल्स जे आम्ही मटेरियल देणार आहे ते अतिशय दर्जेदार आणि खूप अल्पचिंतीत आम्ही हे सगळे प्रोडक्ट आपणापर्यंत देणार आहे या ठिकाणी आज अचानक ठरवलेल्या कार्यक्रमाला कारण हा कारखानाच माझ्यामध्ये पंधरा ते वीस दिवसात उभा झाला आहे आणि दोन तीन दिवसातलं हे नियोजन होतं त्यामुळे खूप लोकांपर्यंत पोचणं वगैरे शक्य झालं नाही व्हॉट्सअपच्या माध्यमातून एस एम एस करून आम्ही आपणाला बोलवलं आणि आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला माझ्या उपस्थित राहिला या ठिकाणी मला अजून एक सांगावंसं वाटेल की आज आम्ही फुलाचे गुच्छ न देता शाल आणि संविधान उद्देशिका दिले खरोखर कोरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून संविधान उद्देशिका देताना खऱ्या अर्थाने मला आनंद झाला की योग्य हातामध्ये संविधान उद्देशिका केली जो संविधान वाचवू शकतो जो संविधानासाठी लढू शकतो असा माझा मोठा भाऊ महेशदादा शिंदे यांना संविधान उद्देशिका दिली परवा त्यांच्या वाढदिवसाला सुद्धा बाबासाहेबांनी संविधान हातात घेतलेलं जी मूर्ती होती ती मी दिली दादांनी मूर्ती हातात घेण्याआधी पहिली पायातली चप्पल काढली खरोखरच या ठिकाणी मला सांगायला अभिमान होतो दे की त्याच्या आईवडील शिक्षक असतात आणि शिक्षक असलेल्या आईवडिलांच्या मुलावरती संस्कार कशा पद्धतीनं घडतात असे असंख्य उदाहरणं दादांसाठी मी देऊ शकतो कारण त्यांच्यासोबत मी बऱ्याच वर्ष सोबत होतो मधल्या काही काळामध्ये काही वैचारिक मतभेद असल्यामुळे आम्ही थोडंसं दुरावा आमच्यात निर्माण झाला होता पण या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मोठा भाऊ या नाथाने माझ्याकडून काही चुकलं असेल तर दादानी त्या दिवशी मारलेले नितीतच सगळा विषय संपलेला आहे त्यांच्याकडून काही गोष्टी झाल्या असतील त्यासुद्धा मी त्याच गोष्टी आहे कारण दोघांचं पण हे एकच आहे की समाजकारण राजकारण आणि आपल्या मतदारसंघामध्ये विकास करणे युवकांना रोजगार देणे दादांच्या माध्यमातून दादा आता म्हटले की सात हजार युवकांना मी रोजगार देणार आहे पण अशीच संधी जर आपण दादांना वारंवार दिली पाच वर्ष दहा वर्ष पंधरा वर्ष तर तो आकडा लाखाच्या घरात जाईल आणि माझ्या मतदारसंघात एकही युवक बेरोजगार म्हणून राहणार नाही एवढी मला अपेक्षा आहे आपण कमी वेळात मी इथं बोलवलं आणि आलात आणि मोठ्या भावाने एक लहान भावाचं एक कर्तव्य भाव झाली पार पाडली या कार्यक्रमाला येऊन असं कारण आमचे संबंध नुसते राजकीय नाही कारण ती आईची राखी चुकली नाही आणि माझी भाऊही चुकली नाही त्यामुळं आपण या कार्यक्रमाला आलात त्याबद्दल मी आपल्या सर्व ग्रामस्थांचे आणि मान्यवरांचे या ठिकाणी आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र